मिरजेतील चांद कॉलनी हसन मस्जिद समोर पावसाचे पाणी प्लॉट भरून वाहिले रस्त्यावर, नागरिक झाले आक्रमक. मिरजेतील चांद कॉलनी हसन मस्जिद येथे मुसळधार झालेल्या पावसाने येथील मोकळ्या प्लॉटमध्ये पाणी साठवून नागरिकांच्या घरामध्ये शिरलं आहे.
येथे ड्रेनेजच्या लाईनची बोंबाबोंब असल्याने या ठिकाणी मोठा पाऊस झाला की पाणी जाण्यासाठी वाट नाही. इतके दिवस झाले तरी देखील वारंवार सांगून सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेची अधिकारी यांनी कोणतीही ड्रेनेजची सोय केली नाही. वारंवार या ठिकाणी ड्रेनेज तुंबून राहतो तरी देखील प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. तर काल पाऊस पडल्याने एका ठिकाणी पाणी तुंबून राहून नागरिकांच्या घरामध्ये देखील शिरलं आहे. त्यामुळे रोगराईला आमंत्रण दिलं असल्याने आज नागरिक आक्रमक झाले असल्याने सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला या ठिकाणी पाहणी करून औषध फवारणी केली असून कर्मचाऱ्यांना पाणी काढण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर येथे कोणत्याही सुविधा नसून नगरसेवक आणि प्रशासन दुर्लक्ष केल्याने या ठिकाणी रोड, ड्रेनेज या सुविधा नाहीत. त्यामुळे येथील नागरिक आक्रमक झाले असून प्रशासनावर आणि नगरसेवकांवर संताप व्यक्त केला जात असून सोयीसुविधा मिळेपर्यंत आम्ही घरपट्टी भरणार नसल्याचा इशारा दिला आहे.
मिरज प्रभाग समिती क्रमांक चारमधील चांद कॉलनीमध्ये परिसरातील ह हसन मशीदजवळ गोचळे यांचे प्लॉट आहे. त्या प्लॉटमध्ये पावसाळ्या पाण्याचा भरपूर प्रमाणात साठा झाला असल्याने पाणी आता रस्त्यावर वाहू लागलेला आहे आणि त्यात दुर्गंधीचा वास यायला लागलेला आहे. सदर प- मिळकतदार प्रॉपर्टीधारकाला बोलवून आज सक्त सूचना दिलेल्या आहेत की आज संध्याकाळी सगळं पाणी काढून घ्या आणि आपल्या प्लॉ प्लॉटची स्वच्छता करून घ्या, जेणेकरून कोणत्याही पण रोगराई पसरणार नाही याची काळजी घ्या. आणि त्याने केली नाही तर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.